अध्यक्षपद गेलं पण परत तुमच्याकडे निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी, कसं बघता एकंदरीत काय माहोल सुरू झालाय?
मला पूर्ण विश्वास आहे, मुंबईकरांनी भूमिका बनवली आहे. यावेळेला सुद्धा महायुतीच्या बरोबरच हा आशीर्वाद आणि जनादेश राहील.
पहिल्यांदा युती फुटली आणि जो परफॉर्मन्स होता, कसं बघता या प्रवासाला?
उद्धवजींचा अहंकार, त्यांची सत्तेसाठीची असलेली भूक आणि सत्तेमध्ये मुंबई मलाच हवी या भावनेतून त्यांनी वागलेल्या सर्व अहंकारी कृत्यांना मुंबईकरांनी धडा शिकवला.
या सगळ्या गोष्टीवर आता राज ठाकरे देखील त्यांना येऊन भेटलेत. चॅलेंज वाटतंय आक्रमकपणे त्यांची जी शैली आहे की मुंबई तोडणार हा पॅटर्न परत एकदा रिपीट व्हायला सुरुवात झाली असं म्हणायचं?
देवेंद्रजींनी स्पष्टच केलंय, कुठलाही माणूस या पृथ्वीतलावर मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा घाट, कट आणि भूमिका घेऊ शकत नाही. भारतीय जनता पक्ष त्याच्या विरोधात उभं राहील.
काल परवापर्यंत राज ठाकरे तुमच्या देखील जवळ होते, तुमचे चांगले मित्र आहेत राज ठाकरे. या सगळ्या गोष्टी बदलल्या, या युतीला कसं बघताय?
राजकीय जर उद्या युती होणारच असेल आणि त्याची कारणं काय असतील तर केवळ आमची भीती. एकदा युती त्यांची होऊ द्या, त्यांचेही व्हिडिओ माझ्याकडे आहेत, लाव रे व्हिडिओ असे लावू आम्ही की प्रश्नांची उत्तरच देता येणार नाही.
राज ठाकरे नेमकं वारंवार हेच बोलत असतात की बाहेरच्यांना पोसायला महाराष्ट्र आहे का?
अशा पद्धतीचे मुद्दे सोशल मीडिया असो कुठल्याही चर्चेत आणणं अयोग्य आहे.
काय भीती वाटली काँग्रेसला? दोघं एकत्र येत आहेत, ताकद वाढत होती, उलट चांगला फायदा झाला असता.
मुळामध्ये काँग्रेसकडे स्वबळावर लढायला बळ आहे का? जो पक्षच दुर्बळ झाला आहे आणि मुंबईतली काँग्रेसचा भाई आणि ताई या वादामध्ये आहे.
शिवसेना शिंदे आपल्या सोबत आहेत. काल परवाची जर सगळं गणित बघितली तर खूप खटकाखटकी वाढत चालली आहे.
वाढलेल्या ताकदीमध्ये एकमेकाला घर्षण ही नैसर्गिक गोष्ट आहे, पण घरभेद नाही हा निर्णय आहे.
नमस्कार, न्यूज 18 लोकमतच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. खरं तर निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि याच धामधुमीत फक्त राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागलंय, अर्थात मुंबई महानगरपालिका. मुंबई का किंग कौन? आपल्यासोबत आहेत आशिष शेलार, जे की मागच्या जवळपास 10 वर्षांपासून ज्यांच्याकडे मुंबईच्या भाजपची जबाबदारी आहे आणि अध्यक्षपद जरी बाजूला गेलं तरी पुन्हा एकदा निवडणूक प्रभारी म्हणून आशिष शेलार. मी जसा उल्लेख केला, 9-10 वर्ष जवळपास पक्षाचे एक प्रमुख नेता म्हणून तुमची जबाबदारी होती, अध्यक्षपद होतं. अध्यक्षपद गेलं पण परत तुमच्याकडे निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी, कसं बघता एकंदरीत काय माहोल सुरू झालाय?
भारतीय जनता पक्षासाठी अतिशय सकारात्मक माहोल आहे. महायुतीच्या बाजूने जनमत स्पष्ट दिसतंय.
मला माझे सौभाग्य आहे की मला भारतीय जनता पक्षाने खूप कार्य करायची संधी दिली, 10 वर्ष अध्यक्षपद दिलं. आता आमचे अध्यक्ष अमित साटम यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेच निवडणुकीला उतरलो आहोत आणि निवडणूक प्रमुख म्हणून सहकार्य, सहभाग आणि त्याच्यातलं नेतृत्व करण्याची एक भूमिका अमित साटमजींबरोबर जी आहे त्यात आम्ही सगळेच, कारण आमच्या पक्षामधली कार्यपद्धती आहे की आम्ही कलेक्टिव्ह लिडरशिप, सामूहिक नेतृत्वावर आमचा भरोसा असतो आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाने नेतृत्वात या सगळ्या निवडणुकांना आम्ही समोर जाऊ. मला पूर्ण विश्वास आहे मुंबईकरांनी भूमिका बनवली आहे. याआधीसुद्धा मुंबईकरांचा आशीर्वाद मोदीजींच्याच मागे राहिला, देवेंद्रजींच्या बरोबर राहिला, यावेळेला सुद्धा महायुतीच्या बरोबरच हा आशीर्वाद आणि जनादेश राहील.
आशिषजी, मी जसं उल्लेख केला की राज्यात नाही तर देशात मुंबई महानगरपालिकेची चर्चा आहे आणि मागचा काही काळ बघितला म्हणजे 10 वर्षातला तुमचा सर्वाधिक बेस्ट परफॉर्मन्स. पहिल्यांदा भाजपला कळलं की आपण 30-1 जागा नाही तर एकटं लढून एवढ्या जागा लढू देखील शकतो आणि जिंकू देखील शकतो. सगळा मागचा काळ बघितला तर पहिली एक 2017 निवडणूक तुमच्याच नेतृत्वात लढली गेली, देवेंद्रजी देखील होते, मात्र पहिल्यांदा युती फुटली आणि जो परफॉर्मन्स होता, कसं बघता या प्रवासाला? कारण 30-31 नगरसेवक तुमचे पालिकेत असायचे, तेवढा वाटा सत्तेतला मिळत नव्हता, एक हाती जवळपास शिवसेना दिसायची. बदल दिसतोय मागच्या ह्याच्यात सगळा?
हे दुर्दैव आहे. ते सगळंच जो घटनाक्रम आपण पाहिला ना, तर मला असं वाटतं की हा दुर्दैवी प्रसंग उद्धवजींनी महायुतीवर आणला. त्यावेळेला युती होती. उद्धवजींचा अहंकार, त्यांची सत्तेसाठीची असलेली भूक आणि सत्तेमध्ये मुंबई मलाच हवी या भावनेतून त्यांनी वागलेल्या सर्व अहंकारी कृत्यांना मुंबईकरांनी धडा शिकवला. भारतीय जनता पक्षाने नेहमीच मैत्रीचा धर्म निभावला. बाळासाहेब ठाकरेजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष युती म्हणून एकमेकाबरोबर राहिली, आमची वाढ झाली, शिवसेनेलाही त्याचा फायदा झाला आणि मग राज्यभरामध्ये एक हिंदुत्ववादी प्रखर राष्ट्रवादी विचारांची लोकं आम्ही एकत्र आलो. पण सत्तेची भूक आणि अहंकार आणि भ्रष्टाचारी कार्यपद्धती यामुळे उद्धवजी स्वतः त्यांनी भूमिका घेतली गोरेगावच्या NSCमध्ये की मी युतीत सडलो. हा भाग वेगळा की राज्याच्या राजकारणामधला जर बिहारीच शब्द घ्यायचा असेल तर पलटूराम कोण, तर तो उद्धवजीच म्हणायला लागतील. कारण आमच्याबरोबर राहिले, महापालिकेत सत्ता घेतली, राज्यात आमच्याबरोबर राहिले, आमच्याबरोबर सत्तेत राहिले. त्यानंतर 2017ला आम्ही आणि देवेंद्रजींनी घेतलेल्या मोठ्या भूमिकेमुळे आम्ही जे बाजूला राहिलो त्यात सत्तेमध्ये उद्धवजी राहिले, तिथून पुढे काँग्रेस बरोबर गेले मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी, आता तिकडे समाजवादी पक्षाबरोबर राहिले काही विधान परिषदेतले आमदार निवडून आणण्यासाठी, आणि आता त्या ठिकाणी आम्ही पाहतो आहोत की शिवतीर्थाच्या इथे घिरट्या मारतायत आणि त्यामुळे इतका पलटूरामाचा प्रवास हा उद्धवजींचा प्रवास त्या ठिकाणी दिसतोय. पण बाळासाहेबांबरोबर आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाबरोबर असलेल्या शिवसेनेबरोबर काम करण्यातली मजा उद्धवजींनी पूर्णपणे लयास नेली, हे दुर्दैव आहे.
तुम्ही आता बोलताना उल्लेख केला की शिवतीर्थाजवळ घिरट्या घालतायत, नवा एक भिडू त्यांना येऊन भेटलाय. खरं तर मुद्दे तुम्ही म्हणताय की मराठी हित, मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, मराठी माणूस, या सगळ्या गोष्टीवर आता राज ठाकरे देखील त्यांना येऊन भेटलेत. चॅलेंज वाटतंय आक्रमकपणे त्यांची जी शैली आहे की मुंबई तोडणार हा पॅटर्न परत एकदा रिपीट व्हायला सुरुवात झाली असं म्हणायचं?
आणि प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक असते. मी तर हे नेहमीच मानतो की कुठलीही निवडणूक ही आपण आव्हानाविना आहे अशा अति आत्मविश्वासात लढूच नये. आम्ही तसं करतही नाही. तर प्रत्येक निवडणुकीचं एक आपलं आव्हान आहे. पण तुम्ही जर विशिष्ट पद्धतीने दोन ठाकरे एकत्र येतील का, अजून ते व्हायचं आहे स्पष्ट, यावर विचार कराल तर मला मुंबईकरांच्या मनातली भीती नाही वाटत, मीडियाच्या मित्रांच्या मनातली भीती मला जास्त प्रश्नांकित वाटते. याचं कारण मुंबईकरांनी राज ठाकरेंच्या मनसेलाही त्यांची जागा दाखवली आहे, उद्धव ठाकरेंच्या उबाठा सेना आजची त्यालाही त्यांची जागा दाखवली आहे आणि मोदीजींवरचं प्रेम भरभरून प्रत्येक निवडणुकीत दाखवलं आहे. राहता राहिला निवडणुकीत ते दोघं एकत्र येतील, जर जो मुद्दा आणतील मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणं, देवेंद्रजींनी स्पष्टच केलं आहे, कुठलाही माणूस या पृथ्वीतलावर मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा घाट, कट आणि भूमिका घेऊ शकत नाही. भारतीय जनता पक्ष त्याच्या विरोधात उभं राहील. पण खऱ्या अर्थाने जर तुम्ही बघाल तर मुंबईला देशापासून, मुंबईला राज्यापासून विकासात्मक तोडण्याचं काम हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष करतोय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कनेक्टिव्हिटीला विरोध, मुंबई दिल्ली कॉरिडॉर कनेक्टिव्हिटीला विरोध, मुंबई जुना एअरपोर्ट तर मुंबई नवीन एअरपोर्ट, नवीन एअरपोर्टला विरोध, मुंबईत होऊ घातलेल्या मेट्रो कारशेडला मुंबईच्या कनेक्टिव्हिटीला विरोध, या सगळ्या घटनाक्रम बघितल्या ना तर विकासात्मक दृष्ट्या मुंबईला अलग थलग करावं ही भूमिका ठाकरेंची आहे. मुंबईचा विकास, मराठी माणसाचा विकास आणि जग मुंबईकडे आणि जगाचं आकर्षण केंद्र मुंबई व्हावी मराठी माणसाबरोबर, ही भाजपची भूमिका.
पण तुम्ही ठाकरे असं म्हणताय, ह्या दोन्ही ठाकरेंना याच्यात धरायचं आणि या दोन्ही युतीला, म्हणजे अर्थात ते युती अजून जाहीर व्हायची आहे, पण या युतीला नेमकं तुम्ही काय म्हणाल? एक पॉलिटिकल डिप्रेशन नंतर आलेलं युती म्हणायची का? कारण इतकी वर्ष दोन एकमेकांकडे पाहत नव्हते, भेटत नव्हते, बोलत नव्हते, मात्र वर्षभरानंतर प्रत्येक सण साजरा केला जातोय, अगदी एखादी लग्नपत्रिका देण्या घेण्यापासून जेवणावळी सगळं काही सुरू झालंय.
आशिष शेलार आणि भाजपला म्हणजे काल परवापर्यंत राज ठाकरे तुमच्या देखील जवळ होते, तुमचे चांगले मित्र आहेत राज ठाकरे, या सगळ्या गोष्टी बदलल्या, या युतीला कसं बघताय?
मुळात अजून त्यांनी युती घोषित करायची आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडा अगोदरच विचारल्यासारखा आहे.
हा, अगदी.
पण तरी जर होणारच असेल आणि ते एकमेकाकडे जाणार असेल कुटुंब म्हणून, तर आमच्या शुभेच्छा आहेत, आम्हाला आनंद आहे. त्या दोन्ही कुटुंबांनी एकत्र येऊन कौटुंबिक नातं सुधरवणं किंवा सुधारलं असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचे आम्ही लोक आहोत आणि कुटुंब व्यवस्थेवर प्रेम करणारी आहोत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र कुटुंब म्हणून येणं ही आनंदाची गोष्ट आहे. कधी कधी आम्हालाही जेवायला बोलवलं तर आम्ही येऊ त्यांच्या कुटुंबामध्ये. राजकीय जर उद्या युती होणारच असेल आणि त्याची कारणं काय असतील तर केवळ आमची भीती, त्यांची अगतिकता आणि अपरिहार्यता यामुळेच असेल.
पण राष्ट्रीय स्वयंसेवकाचा उल्लेख झाला म्हणून काल परवापर्यंत अगदी लोकसभा त्याही थोडंसं आधी राज ठाकरे यांची भूमिका प्रखर हिंदुत्व, म्हणजे अगदी भगवी शाल घालून सभेला उभा राहणं, भाषणाला उभा राहणं, ते काल परवा ते तुमच्या हिंदुत्वावर म्हणजे फक्त मतांसाठी किंवा राजकारणासाठी केलेलं हिंदुत्व अचानक बदललं, कारण उद्धव ठाकरेंची जवळीक वाढली म्हणून बदललं की काय नेमकं? आशिष शेलार किंवा भाजपला काय वाटतंय?
आणि मुळामध्ये असे 100 प्रश्न आम्ही त्यांना विचारू. एकदा युती त्यांची होऊ द्या, त्यांचेही व्हिडिओ माझ्याकडे आहेत, लाव रे व्हिडिओ असे लावू आम्ही की प्रश्नांची उत्तरच देता येणार नाही. एकच मुद्दा मी मांडला त्यांना, दुबार मतदारांमध्ये मराठी आणि भूमिपुत्र का दिसले? तुम्हाला हिंदू मतदारच, मंदिर आणि देवळामधलेच मतदार जे अधिकृत असतील नसतील निवडणूक आयोग बघेल, पण तुम्हाला हिंदू, भूमिपुत्र आणि मराठी दुबार मतदार, बोगस मतदार मराठी माणूसच आहे, ही राज ठाकरेंच्या मनसेची भूमिका. आणि मग ते अंगावर आल्यावर आता राज ठाकरेंना हिंदुत्व आठवलं हे त्या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. आणि त्यामुळे 100 प्रश्न विचारू, एकदा येऊ तर द्या मैदानात समोर.
भाजपचा एक कोर वोटर किंवा त्याचा टक्केवारी जर बघितली तर उत्तर भारतीय, बिहार, अमराठी हा खूप ताकदीनं भाजपसोबत आतापर्यंत उभा राहिलाय. राज ठाकरे नेमकं वारंवार हेच बोलत असतात की बाहेरच्यांना पोसायला महाराष्ट्र आहे का? एक वेगळा उल्लेख या ठिकाणी करावासा वाटतोय की म्हणजे काल परवा वाचनात आलं आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या 5व्या खंडात ठाकरेंचं मूळ हे कुठेतरी बिहारमध्ये दाखवलंय. बिहार, उत्तर प्रदेश, भोपाळ म्हणजे मध्य प्रदेश असं करत ते महाराष्ट्रात स्थिरावले. मुघल काळात काही लढायांचा सामना करत त्यांचं तसं विस्थापन झालं. ठाकरेंचं मूळ जर मुंबईचं नसेल आणि हाच प्रचार जर भाजपच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून वारंवार केला, काय नेमकी भाजपची रणनीती काय आहे? मूळ त्यांचंच मूळ इथं नाहीये, तेच मराठी नाही असं म्हणायचंय?
भारतीय जनता पक्ष म्हणून माझं मत ही चर्चा अनाठाई आहे. अशा पद्धतीचे मुद्दे सोशल मीडिया असो कुठल्याही चर्चेत आणणं अयोग्य आहे. आज या विषयावर चर्चा करून नवीन विषयाला तोंड फोडण्याची गरज नाही. आम्ही मुंबईत सगळे एकत्र आहोत. ठाकरेही मुंबईकर आहेत, ठाकरेही आमचेच आहेत, मुंबईचेच आहेत, एवढंच माझं मत आहे.
ठाकरे मुंबईचे तुम्ही असं म्हणताय, पण दुसऱ्या बाजूला एक युती जरी जाहीर झाली नसली तरी काँग्रेसनं मात्र यांच्यापासून लांब हात केलेत. काय कारण वाटतंय, काय भीती वाटली काँग्रेसला? दोघं एकत्र येत आहेत, ताकद वाढत होती, उलट चांगला फायदा झाला असता. काँग्रेस बाजूला गेल्यानंतर तर फायदा तुम्हाला होईल अशीच परिस्थिती सध्या दिसते.
आणि मी याच्यावर काँग्रेसलाच उत्तर द्यावं लागेल. मुळामध्ये काँग्रेसकडे स्वबळावर लढायला बळ आहे का? जो पक्षच दुर्बळ झाला आहे आणि मुंबईतली काँग्रेसचा भाई आणि ताई या वादामध्ये आहे आणि म्हणून त्यांना अगोदर स्वतःच्या पायावर उभं राहायला लागेल अशी काँग्रेसची परिस्थिती आहे. उद्धवजी आणि ते वेगळे जात आहेत अशी चर्चा आहे. प्रत्यक्षात काय येतंय पाहू. मुळामध्ये उद्धवजींना या प्रश्नाचे उत्तर द्यायला लागेल की ज्या काँग्रेसने आणि राज ठाकरेंनाही द्यायला लागेल, ज्या काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील आमच्या 106 हुतात्म्यांना गोळीबारी करून मारलं, त्यांना हुतात्म स्वीकारावं लागलं, या पद्धतीच्या काँग्रेसबरोबर हात मिळवणी तुम्ही का केलीत?
अगदी
उद्धवजी आणि राज ठाकरेंना हा प्रश्न त्या ठिकाणी या निवडणुकीत उत्तर द्यावे लागेल. राहता राहिला मुद्दा काँग्रेसला वाटला असेल जेव्हापासून आम्ही उद्धवजींबरोबर गेलो आमची संख्या, ताकद, बळ दिवसागणिक कमी होत गेलं, उद्धवजींबरोबर राहणं हे अपशकून आहे असं काँग्रेसला वाटलं असेल असं मला वाटतं.
याच अनुषंगानं अजून एक महत्वाचा तितकाच प्रश्न आहे की आपण ज्यावेळेस या युतीबद्दल किंवा काँग्रेसबद्दल बोलतोय, असे जे आरोप एक तुमच्यावर देखील होतोय की ज्यांच्यावर तुम्ही टोकाची टीका केली, अनेक प्रकरणांमध्ये त्यांच्यावर आरोप झाले, चौकशा झाल्या, ईडी चौकशी लागली. म्हणजे मी स्पष्ट उल्लेख करायचा झालं तर राष्ट्रवादी अजित पवार, आणि त्यातच मुंबईत देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद आहे. नवाब मलिक त्यांची संपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे, त्यांच्याशी तुम्ही जुळवून घेताय, सगळीकडे सत्तेत एकत्र दिसताय, मग याला नेमकं काय म्हणायचं, त्यांना उत्तर कसं देणार?
नवाब मलिक यांच्या विषयामध्ये विधानसभा निवडणुकीत आम्ही फारकत घेतलीच होती, स्पष्टच भूमिका केली होती. नवाब मलिक हे जर मुंबईतले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेतृत्व किंवा निवडणुकीची जबाबदारी सांभाळणार आहेत अशी चर्चा आम्ही ऐकतोय. कुठल्याही पद्धतीने नवाब मलिक किंवा नवाब मलिकांची भूमिका, त्यांचं त्यांच्या पक्षात असलेलं नेतृत्व याच्याशी आम्ही जुळवून घेऊ शकत नाही. मुंबईमध्ये नवाब मलिक जर नेतृत्व करणार असतील आणि नवाब मलिकांचं नेतृत्व राष्ट्रवादी अजित पवार गटाचं असेल तर भारतीय जनता पक्ष त्याबरोबर युती करू नये हीच कार्यकर्त्यांची भूमिका आहे, कारण आरोप गंभीर आहेत.
कार्यकर्त्यांची भूमिका भाजप पक्ष म्हणून, नेता म्हणून, निवडणूक प्रभारी म्हणून तुम्हाला मान्य आहे? कारण परत एकदा तोच मुद्दा राहतो की मुस्लिम मतदार किंवा अल्पसंख्याक मतदार भाजपपासून दुरावलाय आणि ते कुठेतरी ऍडजस्ट करण्यासाठी परत ही गणितं जुळवण्याचे प्रयत्न आहेत. कार्यकर्त्यांची इच्छा तीच.
ज्याला जो अर्थ काढायचा त्याला काढू दे. आमची भूमिका लोकसभा निवडणुकीतही तीच होती, विधानसभा निवडणुकीतही नवाब मलिकांच्या बाबतीत तीच होती, आमच्या महायुतीच्या बैठकांमध्ये आम्ही तीच भूमिका घेतली. आज जे समोर दिसतंय तर नवाब मलिक नेतृत्व करणार असतील तर आम्हाला त्यांच्याबरोबर राहायचं नाही, ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे. कारण जे आरोप आहेत, जो खटला आहे, ज्यांची नावं आहेत, हसीना पारकर ते मनी लॉन्ड्रिंग, या सगळ्या विषयात आम्ही बरोबर नाही, राहू शकत नाही, राहणार नाही.
याला लागूनच झिशान सिद्दीकीचा मुद्दा परत येतोय. झिशान सिद्दीकीवर देखील काही एका ड्रग्ज पार्टीमध्ये असण्याचे आरोप होत आहेत आणि त्यामध्ये अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी आहेत. नवाब मलिक असतील, झिशान सिद्दीकी असतील, ही सगळी मंडळी ही राष्ट्रवादी सोबत आहेत. कुठेही तडजोड होणार नाही असं समजायचं
नाही, कार्यकर्त्यांची हीच भूमिका आहे. अंतिम निर्णय हा होईलच. आमचे अध्यक्ष अमित साटमजी, देवेंद्रजींशी आम्ही बोलून हा निर्णय जो आहे तो अधिकृत जाहीर करूच, पण कार्यकर्त्यांची भूमिका आहे, तडजोड नाही.
अशी जी याला लागून आता आपल्या मित्रपक्षांकडे येतो. परत एकदा शिवसेना शिंदे आपल्या सोबत आहेत. काल परवाची जर सगळं गणितं बघितली तर खूप खटकाखटकी वाढत चालली आहे आणि मुंबईसारख्या ठिकाणी देखील तुम्ही जर नेतृत्व करत असाल, निवडणूक प्रभारी तुम्ही असाल, सगळ्यात मोठी अडचण देखील मित्रपक्षांची होऊ शकते असं वाटतंय. कारण भरमसाठ इन्कमिंग त्यांच्याकडे देखील झालंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले अनेक नगरसेवक, म्हणजे आत्ता असणारे नगरसेवक देखील त्यांच्याकडे गेलेत. त्या जागा वाटपाचं धोरण किंवा काही या सगळ्याबद्दल काय नेमकी चर्चा?
नाही, मुंबईमध्ये हा काही वाद नाही आहे. मुंबईमध्ये आम्ही आणि शिंदे साहेबांची शिवसेना, रामदास आठवले साहेबांचे RPI, आम्ही एकत्र त्या ठिकाणी गुण्यागोविंदाने लढू. ओव्हरऑल चित्र जर आपण पाहिलं तर मला असं वाटतं की आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की घर 500 फुटाचंच आहे, स्पेस एवढाच आहे आणि आमच्या दोघांच्याही ताकदी वाढत आहेत. मग या सगळ्यामध्ये त्याच स्पेसमध्ये वाढलेल्या ताकदीमध्ये एकमेकाला घर्षण ही नैसर्गिक गोष्ट आहे, पण घरभेद नाही हा निर्णय आहे. आणि म्हणून घरभेद नाही या विषयावर कुटुंब प्रमुख म्हणून देवेंद्रजी या सगळ्याची जबाबदारी आणि भूमिका घेऊन आहेत आणि आमचे महायुतीतले महत्त्वाचे नेते, मोठे नेते एकनाथ शिंदेजी यांनी ती जबाबदारी घेतली.
पण भाजपवर वारंवार हा आरोप होतो की भाजप खूप ओव्हर कंट्रोल करतं, मग ते सगळ्याच बाबतीत आधी जवळ घेतं, मित्र करतं आणि मग इतकं कंट्रोल करून ठेवतं की सगळीकडून अडचण करून ठेवते. काल देखील हीच तक्रार होती.
उदाहरण सांगा ना, एक उदाहरण सांगा.
काल देखील काही शिवसेना मंत्र्यांची हीच तक्रार होती की आम्हाला हे सगळे सगळीकडून अवघड करतायत, पक्षप्रवेश करून घेतायत आणि एकटं पाडून, म्हणजे भाजप एकला चलो रे किंवा शतप्रतिशत भाजपकडे वाटचाल करतो.
त्यांचा गैरसमज झाला असेल, गैरसमज कुटुंब प्रमुख म्हणून देवेंद्रजी दूर करतील, महायुतीचे नेते म्हणून एकनाथ शिंदेजी त्यातली भूमिका करतील. भारतीय जनता पक्ष एवढा सढळ सहृदयी मित्रपक्ष देशात दाखवा. आम्ही या सगळ्या विषयात आम्ही कधीच महायुतीमध्ये त्यावेळेला उद्धवजींबरोबर आम्ही युती तोडली नाही, त्यांनी तोडली. त्याही वेळेला भूमिका आमची हीच होती की आपण एकत्र गुण्यागोविंदाने राहू दे. भारतीय जनता पक्ष स्वतःबरोबर मित्रपक्षही वाढला पाहिजे आणि जनहित यालाच प्राधान्य देऊन आजही नितीश कुमारजी आणि चंद्राबाबू नायडू आणि पूर्वांचलामध्ये असलेल्या म्हणजे आसाम, नागालँड, मणिपूर या भागात असलेल्या विविध पक्षांबरोबर आम्ही युतीत काम करतोच आहेत की अगदी साऊथमध्ये काम. भारतीय जनता पक्षाने किंबहुना या देशात पहिल्यांदा असा प्रयोग दाखवला, 24 पक्ष अटलजींबरोबर आम्ही देशात एकत्र गुणागोविंदाने नांदू शकतो.
बरोबर.
आणि आठवा काँग्रेसचे ते दिवस की त्यावेळेला आरोप त्यावेळेच्या तत्कालीन देवेगौडा आणि बाकी सगळ्यांनी केला होता, the old man is in hurry, ही काँग्रेसला सहकाऱ्यांना न घेऊन जाण्याची भूमिका.
पण या सगळ्या तुम्ही जो घर्षणाचा उल्लेख केला की भांड्याला भांडं लागेलच एका घरात राहिलो तर, पण याचं सगळं तोंडसुख जे आहे ते कुठतरी आदित्य ठाकरे घेताना दिसत आहेत. भाजपवरच टीका करतायत की संपवायला बसलेत.
केवळ तेवढंच सुख त्यांना लागलंय, दुसरं सुख काय आहे? मी राजकीय सुख म्हणतोय ना. मुंबईत कोणी विचारत आहे, वरळीत 5000 मतांनी निवडून यायला लागतंय, स्वतः आपण राहतो त्या मातोश्रीमध्ये आपला आमदार निवडून आणण्यासाठी काय काय करावं लागलं आणि स्वतःच्या मातोश्रीच्या वॉर्डात सुद्धा जिंकून येणं ही कठीण अवस्था आहे. त्यामुळे आता काय तर तोंडसुख नक्की घ्या, तुम्ही आमचेच आहात, तुम्हाला तोंडसुख मिळालं पाहिजे याची आम्ही पूर्ण जबाबदारी घेऊ.
त्यांनी तुमच्यावर देखील अगदी वैयक्तिक पातळीवर की आता किल्ल्यांवर दारू पार्टी व्हायला लागल्यात, म्हणजे काल परवाचं उदाहरण दिलं आणि भाजपचाच एक जुना म्हणजे बिल्डर त्याला स्पॉन्सर करतो इथपर्यंत देखील ते बोलायला लागलेत. वैयक्तिक टीका अगदी तुम्ही परवानगी दिली.
मला मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या विषयातली चौकशीचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले, मी स्वतः दिलेले आहे. मुळात हा कार्यक्रम किल्ल्यावर होता की नाही, किल्ला परिसरात होता का, सगळ्या गोष्टी समोर येतील. मला असं वाटतं की ज्यांनी चूक केली, मद्य विक्री करणं कुठल्याही राज्य संरक्षित स्मारकाच्या ठिकाणी याला परवानगी नाही, या कार्यक्रमात ही परवानगी नव्हती. पर्यटन विभागाचे सांस्कृतिक कार्यक्रम तिकडे ठेवला होता, त्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी पर्यटन विभागाने आणि महापालिकेने परवानगी दिली होती. ज्याला परवानगी दिली त्याने अनियमितता केली, त्याची चौकशी, कारवाई, फौजदारी कारवाई सर्व त्या ठिकाणी होईल, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन.
आशिष, मी शेवटाकडेच येतोय.
सगळ्यात 10 वर्षाच्या काळात तुमच्या आणि आता निवडणूक तुमचा सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स आणि सगळ्यात वर्स्ट परफॉर्मन्स कशी तुलना कराल?
मला असं वाटतं की मी माझं स्वतःचं मूल्यमापन करतच नाही आणि म्हणून आमच्याकडे आमचं मूल्यमापन करणारी लोकं वेगळी आहेत.
पक्ष म्हणून देखील, म्हणजे जे नेतृत्व केलं.
पक्ष म्हणून मला असं वाटतं की गेल्या वेळेला हातातून सुटलेली महानगरपालिकेची सत्तेचा किंवा सेवा करण्याच्या संधीची वाळू सरकन हातात गेली, प्रचंड दुःख आहे. कारण मुंबईकरांनी आमच्यावर विश्वास दाखवला, आम्ही कुठेतरी कमी पडलो. आम्ही अजून मेहनत केली असती, अजूनचा विश्वास मुंबईकरांनी जो आमच्यावर दाखवला तो परिवर्तित करण्यामध्ये आमचे प्रयत्न कमी पडले होते का, असं आत्मचिंतन आम्ही जरूर केलं आहे. त्यामुळे त्याबद्दलची खंत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेत महायुतीचा महापौर हे बसवण्याचं सुख आणि आनंद आणि सेवा मुंबईकरांची हे करण्याची भूमिका आमची राहील.
लोकसभेचे आकडे पाहिले तर 6 पैकी 5 जागा गमवाव्या लागल्या, एक जागा फक्त आली आणि त्यानंतर विधानसभेला रिकव्हरी झाली खरी, पण नगरसेवक पातळीवर किंवा खालच्या प्रभागामध्ये तुम्ही कसं बघताय? कारण आकडे जर बघितले, एकंदरीत बघितलं तर भाजपचा बेस हललेला नाहीये, भाजपनं बेस आपला टिकवून ठेवलाय. हीच अडचण होऊ शकते, इतकं चांगली परिस्थिती असताना देखील जागा वाटप आणि या सगळ्या गोष्टी.
मी तुम्हाला सांगू का, आपण नीट विश्लेषण केलं ना तर हे आकडेच बोलके आहेत, मुंबईकरांचा विश्वासच बोलका आहे. आणि मी तुम्हाला आकडेवारी 99च्या निवडणुकीपासून देऊ शकतो. 99च्या निवडणुकीत सुद्धा उद्धवजींचा पक्ष आमच्याबरोबर असताना मुंबईत त्यांच्यापेक्षा पुढे आम्हीच होतो. 2014ला ते वेगळे गेले तरी आमदारांची संख्या ही आमचीच त्यांच्यापेक्षा जास्त होती. 2017लाही मुंबईकरांना ज्यावेळेला संधी मिळाली त्यावेळेला 100च्या वर असलेला उद्धवजींचा पक्ष 84वर आला, डिसेंडिंग ऑर्डर, आणि भारतीय जनता पक्ष 32 वरून 82वर गेला. मुंबईकरांचे आशीर्वाद आणि आकडेवारी स्पष्ट होती. आत्ताच्याही निवडणुकीत आणि लोकसभेत सुद्धा काही विशिष्ट मतदारसंघामध्ये त्यांना प्रचंड मतं तुष्टीकरणामुळे, मुस्लिम तुष्टीकरणामुळे मिळाली. पण लोकसभेचा निकाल जरी आपण महानगरपालिकेच्या वॉर्डात मॅप केला तरी महायुती 120 वर आहे लोकसभेच्या निकालात. आकडे बोलके आहेत, मुंबईकरांचा आशीर्वाद स्पष्ट आहे. विधानसभेच्या निवडणुकात तर आम्ही 130च्या वर आहोत
ओके, परत
विधानसभेचा रिझल्ट जर आपण वॉर्डामध्ये केला तर, आणि आता महायुती 150 पार होईल.
महायुती 150 पार होईल हे तुम्ही वारंवार म्हणताय, पण एक याला लागूनच की शिवसेना शिंदे गट ज्या पद्धतीनं माजी नगरसेवक त्यांनी एकत्र घेतलेले आहेत, हा आकडा जुळवण्यामध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज वाटतंय का की हा आकडा जुळवताना काहीतरी काटकसर करावी लागेल?
नाही हो, एकनाथजींचं नेतृत्व आणि त्यांची भूमिका इतकी व्यापक आहे, मुंबईकरांच्या इतकी बाजूने आहे आणि महायुतीच्या बाजूने इतकी घट्ट आहे आणि कुटुंब प्रमुख म्हणून देवेंद्रजी हे त्या ठिकाणी घेतात त्या भूमिका महायुतीला इतक्या योग्य आहेत, काहीही घर्षण होणार नाही. या चर्चा जरूर राहतील, पण अंतिम निर्णय आणि अंतिम भूमिका ही महायुतीची स्पष्ट राहील.
मुंबईत देशाच्या पंतप्रधानापासून केंद्रीय मंत्र्यांपासून सगळे प्रचाराला उतरवणार आहेत असं वारंवार बोललं जातंय. सगळा देश इथल्या दोन ठाकरे बंधूंच्या विरोधात तुम्ही उतरताय असं वारंवार बोललं जातंय.
बघा, याच्यातच त्यांच्या मनात भीती दिसते. अमित शहांचा नुसता प्रवास झाला की यांना घाम फुटतो. अमित शहा एका ठिकाणी भाषण केले की पुढचे 3 दिवस हे कोल्हेकुई करत बसतात. त्यामुळे ही भीती चांगलं आहे, अशा पद्धतीची आदरयुक्त भीती राहिली पाहिजे. भारतीय जनता पक्ष आपल्या प्रचाराच्या पद्धतीप्रमाणे प्रचार करेल आणि तो प्रचार करणं आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यात आम्ही कचुराई करणार नाही.
शेवटचा प्रश्न घेतो आणि थांबतो. मुंबई आणि महाराष्ट्र याबद्दल वारंवार टीका होते राज्यभरातनं की फक्त मुंबईच आहे का? मुंबईत ज्या पद्धतीनं मोठे मोठे प्रोजेक्ट सुरू आहेत, लाखो रुपयांची गुंतवणूक येते, इन्फ्रा उभा राहते, इतर महाराष्ट्राकडे मात्र खूप दुर्लक्ष होतंय अशी एक जोरदार टीका तुमच्या सरकारवर होतीये. शेतकरी मरतोय, पैसा मिळत नाहीये, नुकसान झाले, त्यांच्याकडे लक्ष नाही, मात्र मुंबईतले आकडे मात्र लाखोंच्या कोटीत आहेत. याला काय उत्तर?
आणि मला असं वाटतं की हा अपप्रचार आहे. जलसिंचनाचे सर्वात मोठे प्रकल्प देशात महाराष्ट्रात चालू आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड 60-70 हजार कोटीचा माझ्या शेतकरी बंधू भगिनींसाठी आहे. राज्याने प्रत्येक शेतकऱ्याला केंद्राच्या <clears throat> प्रधानमंत्री सन्मान निधी सोडून माझ्या शेतकऱ्याबरोबर उभं राहण्याची भूमिका ही आपल्या त्या ठिकाणी राज्यात घेतली आहे. लाडकी बहिणाच्या माझ्या राज्यभरातल्या महिला माता भगिनी STला मोफत प्रवास, शक्तिपीठ महामार्ग, समृद्धी महामार्ग, वाढवणचं बंदर, त्या ठिकाणी नवीन मुंबईचा एअरपोर्ट आणि विदर्भामध्ये गडचिरोलीमध्ये उभं राहणाऱ्या व्यवसायांपासून कोकणामध्ये उभं राहणाऱ्या नवीन विमानतळांपर्यंत जर आपण नीट पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चर असो, सामाजिक विषय असो, शेतकऱ्यांच्या कृषी विषयात असो, सर्वात भरीव काम देशात महाराष्ट्रात चालू आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचत आहे.
एकंदरीत बघितलं तर सगळ्या गोष्टींची तुम्ही अगदी दिलखुलास उत्तरं दिली आहेत. मित्रपक्ष सोबत आहेत, मुंबईतलं देखील तुम्ही त्याबद्दल सांगितलंय पत्र. येत्या काळात मित्रपक्षांची साथ अशीच कायम राहील असं म्हणायचं?
100% महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत, महायुती म्हणून एकत्र राहू. महायुतीचं सरकार पुन्हा येईल आणि पुन्हा नव्याने रडण्यासाठी मतदान यंत्र संपलं, मतदार यादी संपली, मतदान करणाऱ्या व्यवस्थेतले अधिकारी संपले, या सगळ्यांवर आरोप करून झाले. आता चौथा काहीतरी एखादा बहाणा जरूर टोमणे मारणाऱ्यांनी नवीन बहाणे घ्यावेत, एवढंच त्यांना सल्ला आहे.
खूप खूप धन्यवाद. एकंदरीत बघितलं तर नवीन कारणं पराभवाची शोधण्यासाठी आपापल्या विरोधकांनी तयार राहावं, मात्र येत्या काळात महायुती म्हणून भाजपचाच झेंडा एकंदरीत महापालिकेवर असेल असं देखील यावेळी आशिष शेलार यांनी सांगितलंय. संदीप सर, राहुल झोरी, news18 lokmat, Mumbai.